म्हणजे मालवणी गरम मसाला.
मालवणी. आणि काश्मीरी पावडर.
ही काश्मीरी पावडर. काय आता मिरची कोणत्या कोणत्या प्रकारचे लागतात ते आता एकदा सासूबाई सांगताली आहेत.
चक्रफूल, नाकेशर.
काय?
नाकेशर, कबाब, चिली कबाब.
नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आता निंबार चालू झाला, म्हणजे उन्हाळा चालू झालो असा आणि कडकडीत ऊन पडला आणि मुलांच्या परीक्षा संपतात. तर ह्या सीझनमध्ये जनरली लोक मसाला बनवतात, म्हणजे मालवणी मसालो जो असतो तो ह्या सीझनमध्ये किंवा घाटी मसालो या सीझनमध्ये खूप लोक बनवतात वर्षभराचो. तर सासूबाईंनी पण या वर्षात आता मसालो बनवत घेतला नाही असा. तर मी तुमका दाखवतला की मालवणी, अस्सल मालवणी पद्धतीचो मसालो कसो बनवचो, त्याच्यासाठी काय काय लागता आणि आता सासूबाईंनी तयारी काय काय केलं नाही असा. तर पहिले म्हणजे मिरची दाखवतो. मिरची एकदम कडकडीत उन्हात सुकत टाकल्यानी असा. तर ह्या बाहेरच आता गणेश गल्लीत राहत असल्यामुळे बाहेरच जागा असा. तर एकदम कडकडीत ऊन पडला. ह्या बघा, तुमका कडकडीत ऊन आहे एकदम, पाय भाजतात माझे. आणि हे मिरची असतात, तमालपत्र आणि हे सगळे मिरची, धने पावडर, ही आपली मिरी, हळद, हळद कुंडा आणि परत थैसर मिरची सुकत टाकले. म्हणजे हे 2-3 उन्हा म्हणजे 2-3 दिवस मिरची मस्तपैकी सुकत टाकल्याने असत. आणि त्याच्यानंतर आपण आतमध्ये जाऊन बघूया की बाकीचा मसालो काय काय लागतो तो. तर मंडळी आता घरात येलो आणि आता मी तुमका बाकीचो ज्या ज्या गोष्टी लागतात ते आता सासूबाई सांगतली आहे तुमका काय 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 मला.
खसखस.
हे काय? खसखस. खसखस.
चक्रफूल.
चक्रफूल.
जायपत्री.
जायपत्री, लवंग, मिरीच आहे.
नाकेशर.
काय?
नाकेशर.
नाकेशर म्हणजे लवंग सारखंच असतं काय? नाकेशर.
लवंग.
लवंग.
कबाब, चिली कबाब.
चिली कबाब काय माहीत नाही काय असतं.
दालचीन.
दालचिनी. हे काय?
जायपत.
हे काय?
जायफळ.
हे काय?
शाही जिरा.
शाही जिरा.
जिरा.
जायफळ.
जायफळ.
दगडफूल.
जायपत्री.
ही जायपत्री आहे की दगडफूल?
नाही, जायपत्री.
हे जायपत्री.
हे दगडफूल.
हां, हे दगडफूल.
मसाला वेलची.
मसाला वेलची.
साधी वेलची.
साधी वेलची.
राई.
राई.
बडीशेप.
बडीशेप. आणि काय राहिलं?
आणि मेथी.
मेथी.
साधं जिरं.
ओके, म्हणजे जिरे तीन प्रकारचे, शाही जिरे, बडीशेप आणि साधं जिरं.
साधं जिरं.
तर आता ह्याच्यामध्ये मसाला किती किलोचा बनेल?
6 किलो, 6 किलो मिरची.
सगळे मिरची पकडून हे पकडून 6 किलो मसाला बनणार.
मसाला 9 किलो.
9 किलो मसाला होणार.
9 ते 10 किलो.
9 ते. आणि मिरच्या किती किलो आहेत?
6 किलो.
6 किलो मिरच्या आणि हे बाकीचं?
1.25 किलो धने, मिरी अर्धा, खसखस अर्धा, 100 ग्रॅम बडीशेप, 200 ग्रॅम लवंग, जायपत्री 100, मायपत्री 100, चिली कबाब 100.
ओके.
खसखस सांगितलं ना?
तर हे सुकवायची गरज नाही ना?
जायफळ नाही, हे सुकवायची जायफळ.
हे सुकवायची गरज नाही. फक्त मिरच्या, धने आणि ते ह्याला.
दगडफूल 100.
हां.
दालचीन 200.
अरे तू तिथे काय टाकतोयस? हां. तर आता हे 3 दिवस सुकत ठेवलेल्या मिरच्या ना? आणि ह्याच्यानंतर आपण आता उद्याचा मसाला करणार.
मसाला करणार.
हां.
भाजायचं.
हां.
मिरची भाजायची, गरम सामान भाजायचं.
हे भाजायचं आहे?
हा.
मग ते तिथेच भाजणार ना?
नाही नाही, हे इथे भाजणार.
इथे भाजून घेऊन जाणार.
मिरची.
म्हणजे ते तिथे भाजतात ते नाही करा, डायरेक्ट कुटायला द्यायचं.
मिरची भाजणार फक्त.
फक्त मिरची भाजणार म्हणजे, पण बाकी लोक तिकडे सगळंच भाजतात ना?
भाजतात, भाजतात. मला नाही.
हां. तर मंडळी, मसालो आपण बघितलं आतमध्ये काय काय. तर मिरची कोणत्या कोणत्या प्रकारचे लागतात ते आता एकदा सासूबाई सांगताली आहेत. तर ही कोणती मिरची आहे?
ही बेडगी.
ही बेडगी. हे तू नको हात घालू.
तिखट.
आणि ही तेजा.
ही तेजा. ही पांडी.
नाही, तेजा किंवा पांडी.
हा, नाही, तेजा वेगळी आणि पांडी वेगळी.
मिक्स. ओके, मिक्स आहे. तू नको घालू, तुझा हात बघ बघणार. आणि ही
ही पांडी.
ही पांडी, ती तेजा आणि ही बेडगी.
ही काश्मीरी.
आणि ती काश्मीरी. तर असे चार प्रकारचे मिरचे असत. हे सगळे आता नाकात झोंबतात अक्षरशः, निंबार लागल्यामुळे त्याचा वास सुटला.
ए, ए, ए!
तर ए ए, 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 हां.
हात धुवायला.
चल, हात धुवायला चल.
तिखट लागणार, तिखट हाय.
तर आता ते सगळे होऊन देत, मग मी तुमका बाकीचं सांगतोय. मिरची तर आपण बघलो. तर मंडळी, बघलास तुम्ही आतमध्ये सगळा मालवणी मसाल्याक लागणारा सामान सासूबाईंनी सांगितलं नाही. जनरली लालबागच्या मार्केटमध्ये तुम्ही कधी गेलास, मसाला गल्ली किंवा चिवडा गल्ली ज्याका म्हणतात, थंयसर तुम्ही गेलास तर काय असतं की थंयसर तुम्ही गेलास तर तुमका हे सगळं सामान मिळता, थंयसरच भाजून मिळता आणि थंयसरच कुटून मिळता. पण जनरली सासूबाई काय करतात की त्यांका जसा वया तसा आता भाजून घेतात मस्तपैकी. थांबा, पाय भाजतात माझे, चप्पल घालते. तर त्या हिशोबाने ते भाजून घेतात आणि मग त्याका कुटूक फक्त थंयसर देतात आणि मिरचे भाजून. त्याच्यामुळे काय होतं की त्याची जी क्वालिटी असते ना मसाल्याची, ती त्यांका वही तशी मिळता. तर आणि सासूबाई माझी मसाले विकता, पण आता तुमका प्री ऑर्डर दिलास तर मिळतले. आता गावाक जातले, पण त्याच्यामुळे आधी जर सांगलास तर तुमका नक्की माका DM करा जर अस्सल मालवणी मसालो हयो असात. बाकी मार्केटमध्ये मालवणी मसालो भेटता, पण तो असो जसो जितको भाजूक व्हयो आणि जितको कुटूक व्हयो तसो नाही मिळतलो. तर तुमका व्हयो असा तर नक्की आमका DM करा. नेक्स्ट टाइमपासून आपण तो पुरवण्याचा प्रयत्न करू. तर आता हे सगळे मिरचे सुकून झाल्यानंतर आणि मसाला वगैरे मिक्स केल्यानंतर उद्या कुटण्यासाठी लालबागच्या बाजारात जातलो, तेव्हा पण मी व्हिडिओ कंटिन्यू करतले. तर आजचो व्हिडिओ मी इथपर्यंत होतो. आता उद्या जेव्हा बाजारात, लालबागच्या बाजारात जातलो मार्केटमध्ये, थंयसर मागे कुटण्याचो वगैरे जो मसालो बनतलो त्याचो व्हिडिओ आपण टोटल देखवतलो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुमका मालवणी मसालो कसो बनता या नक्की समजात. चला. तर चला मंडळी, आज दुसरो दिवस असा आणि मसालो रेडी झालो. तर आता सांगतले आहेत की खयचो खयचो काय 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 प्रकार.
गरम मसाला.
हा गरम मसाला. म्हणजे मालवणी गरम मसाला.
मालवणी. आणि काश्मीरी पावडर.
ही काश्मीरी पावडर. आणि अजून काय बारक्या ह्याच्यात काय दिलेलं त्याने?
काय नाही, तो रवा उरलेला.
हां हां हे म्हणजे उरलेलं दिलं. ठीक. आता हा गरम मसाला किती किलोचा झाला?
हा 10 किलो आला.
हा 10 किलो झाला आणि ते 3 किलो.
2 किलो.
दोन अडीच.
दोन आणि दोन अडीचशे.
हे काय आहे?
हे उरलेला रवा.
हे काय करणार, कशाला वापरणार?
मिक्सरला लावायचं.
वापरायचा. ओके. तर मंडळी, तुम्ही बघला आता मसालो रेडी झालो. ॲक्च्युली सकाळी 7:30, 8 वाजता नंबर लागलेली आणि 9 वाजता दुकान उघडता. त्याच्यानंतर नंबरप्रमाणे ते पहिले मिरची भाजतात ना?
नंबर हा.
मिरची भाजतात आणि मग हे कुटून देतात. तर मिरची भाजूची होती, बाकीचे जे जिन्नस होते, गरम सामान जे होतं ते भाजून नेलेले. त्याच्यामुळे फक्त मिरची भाजूची होती आणि मसाला कुटूचो होतो. तर आता वाजले 11, 11, 10:45, 11 वाजले. तर तुमका मसालो जर बनवूचा असात तर तुमका नंबर पहिलो लावचो लागतलो 8 वाजता वगैरे. 9 वाजता दुकान खोलता, मग त्याच्यानंतर तुमचो नंबर लागतलो. आणि तुमची किती प्रोसिजर असा त्याच्यावर पण थोडं टाईम डिपेंड असा. पण हैसर यांनी मिरची भाजलेली होती, नाही, गरम मसाला भाजलेलो होतो, मिरची भाजूची होती आणि कुटूची होती. तर ह्याच्यासाठी जवळपास 3 तासाचो टाईम लागलो. तर ह्यो व्हिडिओ मी हैसरच संपवतोय. तुमका जर मालवणी मसालो अस्सल पद्धतीने वयो असात तर आमका नक्की कमेंटमध्ये कळवा. कदाचित आत्ता नाही करू शकणार, पण नंतर जेव्हा जमेल तेव्हा आम्ही नक्की प्रयत्न करू. जर जास्त मेसेज आले तर नक्की प्रयत्न करू की तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो तर. पण आता किती मेसेज येतात त्याच्यावर डिपेंड असा की ते तेवढं सगळं तामझाम करूचो हा की नाही. तर तुम्ही बघलास मालवणी पद्धतीचो मसालो कसो बनलो. ह्यो व्हिडिओ हैसरच संपवतो. ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो तर या व्हिडिओक नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. आणि तुम्ही मालवणी मसालो बनवलास काय की बनवतालास या आमका कमेंटमध्ये कळवा. चला, बाय बाय.